तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आता बाजारामध्ये. आमचा आठवडी बाजार आहे चिकलठाण्याला, छत्रपती संभाजीनगरमध्ये. आठवड्याचा बाजार करायचा आहे. बघा, आपली गाडी, पिशव्या आणि बाजारात जायचंय. चला तर मग आमचा बाजार दाखवतो तुम्हाला मी. आमच्याकडचा बाजार काय कसा राहतो आणि बाजार भाव काय राहतो. चला तर मग बाजारात जाऊ आता. तर मंडळी, आता चाललोय बाजार.
कांदे काय दिले?
काय किलो? 20. मी काय म्हणतो, कांदे ते मग याच्यातून आणू ना, मंडी जायचं जे. हा, अरे मोंढ्या जायचंय. हा, मोंढ्यातून कांदे ते सगळे तिकडून आणता येईल. आता बटाटे वगैरे घे, भाजीपाला आपल्या हा घरच्यासाठी.
खोबरं ते.
हा, एक खोबरं, खारीक आणि ते सगळं घ्यायचं मिक्स ते.
मिक्स नाही, पावशेर, पावशेर.
पावशेर पावशेर. ते खारीक वाटी, हळकुंड वगैरे सगळं घ्यायचं आहे.
हळकुंड, खारीक.
आता नाही दिसत ते.
सुपारी.
नाही आहे ना. दुसरीकडे पाहू.
चला, पपई आणली गावरान, पपई आणली गावरान, गोड पपई, गोड पपई, गोड पपई ताजी.
कसं दिला गुळ?
गोड 60 रुपये किलो.
60 रुपये किलो.
60 रुपये किलो होते, 60.
कसं दिला भैया गुळ?
गोड 60 रुपये किलो.
ज्यादा घेतला तो?
55 रुपये.
50 रुपये दे दो ना, 5 किलो, 5 किलो लेंगे. हाँ?
मैडम, गिराक का भेली का भेली लेके जाता अपने पास से.
मालूम है, आपके पास लेके जाते होंगे पण.
माल वैसा रखते हैं अपन. माल ओरिजिनल है ना.
किराया कैसा आता है, कोई गरीब आता है, कोई बड़ा.
5 किलो नाही झाला ना भाऊ तो.
भाऊ, पन्नीत बसणार नाही ते. पन्नीत टाकून दुसरे पन्नीत असंच टाकतो मी. ते कमी येते पण माहिती आहे, अर्धा किलो. गुड 60 रुपये किलो आहे. हो सर.
हा, बारीक बरं तिथे ठोचा पाहिजे. नाही नाही, त्याच्यापेक्षा बारीक घेऊ ना, ते जास्त झाले. इकडे बेटा, तिला जाड झाली, तिला जाड झाली तिकडे.
40 रुपये.
काय किलो आहे?
40, 45 म्हणलं.
38 रुपये ना हो.
का भैया पावशेर आहे?
ते काय म्हणलं होतं?
45.
45. 5 किलो द्या.
5 किलो काय
हे घरी तुम्ही घरी लागेल ते आणेल ना.
हलव्याला
साखर 5 किलो द्या. खडी साखर आहे का? खडी साखर आहे का?
पाकिट आहे.
हे 5 किलो द्या ना.
सुट्टी एका पाकिट आहे.
ती काय भाव आहे? काय किलो?
10 छटा.
10 रुपये छटाक.
किती घ्यायची?
पावशेर.
पावशेर.
एक मिठाच पुडा द्या.
दोन काड्यापेठ बॉक्स द्या.
नाही, ते आणेल.
आणले का?
एक पत्ती पुडा द्या. इलायचीवाला द्या. ते मिठाच पुडा आपला घेतला. हां, ठीक आहे.
मिठाचं एक पुडा कसं बसला?
नाही, पहिला आणेल एक पावशेर.
दुसरा नाही का अर्धा किलो?
नाही नाही. खडी साखर पावशेर द्या.
पत्ते पुडा टाकला.
आम्हाला ये.
कापूर नसतं. कापूर आहे का? द्या एक डबी.
साबण.
नारळ आहे का नारळ? कापूरची डब्बी नाही का? हां, द्या एक. एकच द्या, एकच द्या.
नाही, अजून एक द्या, एक काय?
हा, हे द्या. 20ला आहे का ते? अजून एक द्या. एक.
सोमवारच्या दुकानाचं.
काय पावशे?
40 रुपये छटाक.
40 रुपये छटाक. लय महाग सांगितलं.
कुठं भाव बघा सुपारीचा दुकानात एक भाव आहे. तुम्हाला लावतो मी कमी, घ्या, तुम्हाला काय काय घ्यायचं घ्या.
आम्हाला दोन्ही बी घ्यायचंय.
हे सगळं पावशे द्या ना एक सगळं.
होईल कसं?
नाही, सुपारी किती पाहिजे? कमीत कमी जोड्या किती तुमच्या? 16 जोड्या.
16 16. हे ते 16 जोडायला द्यायला नाही लागत, हे आपल्या पूजाला ठेवायला लागते.
एक एक द्यावंच लागेल ना वटून.
नाही, ते ते घेतलेलं आहे त्यांचं.
चालेल चालेल.
हे फक्त पूजासाठी आहे.
सगळं पावशेर करून
ते 16 जोड्याचं घेतलेलं आहे.
एक काम करा,
सगळं पावशेर करून.
हा,
हे 100 ग्राम करा, हे 100 ग्राम करा, बदाम करा, तुमच्या हिशोबाने करा कसं करा.
आपल्या घरची पूजा आणि मंदिरातली पूजा दोन्ही मिळून येते. सुपारी पावशेर द्या, ते हळकुंड पावशेर द्या, हे पावशेर द्या. हे कोणतं बी घेतलं चालतं तर पूजासाठी ते.
अजून गुलाल, शेंदूर, काळे तीळ.
कुकू कोणतं चांगलं आहे? लाल भडक.
कुंकू हे चांग हे चांगले दादा. नाही, हे लाल, हे लाल आहे.
एकदम लाल भडक पाहिजे.
हे लाल आहे म्हणून. हळदीचं पाहिजे असं प्युअर तर हे चांगलं आहे.
नाही, एकदम लाल भडक द्या मग.
हे लाल आहे. टाका मस्त.
अजून
पूजेला पुरलं पाहिजे ना.
मावशी, ते तुकडे केले चालेल ना का नाही?
नाही, तिकडे नाही चालत.
नाही चालत.
नाही, साजूकच लागते आखणी.
तर मित्रांनो, असा बाजार भरतो बघा. तर अजून बाजारात हिंडायचं आहे आपल्याला, अजून भरपूर बाजार बाकी आहे. वगैरे सगळे घरी.
चंदन, तुपाच्या वाती गीती काही?
नाही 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 नाही. काळे तीळ काय आले?
काळे ते लागत, ते लागत आहे.
वायदन आपण बाद. हा, कमलगट्टे वगैरे द्यायची? कमलगट्टे आहे. दोरा, कवळा दोरा पोत्याला पोते करावं लागेल ना.
नाही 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 नाही, सगळं आहे.
सगळं झालं.
अजून काय घेऊ आता?
ते किती झाले याचे सांगा आता.
हा, 150, 50, 200, 200, 300, 350, 350, 420, 420 आणि हे 20, 440, 440 आणि 50, 490.
काय काय भाव लावलं?
कमी केलंच नाही का कशात?
कमी लावले ना मावशी, 150च लावली ना सुपारी, 150 लावली ना, 50 रुपये कमी केले ना सुपारीत, बदामात 50 कमी केले, खारीक 50 रुपयात लावली, हळकुंड 70 रुपयात लावले, 80 होते 70चे लावले हळकुंड. 150, 150, 300.
हे राहून दे, टिकून घेऊ. ओ, 20 का तेज पत्ता दे दो और 10 के सोप दे दो. हाँ.
जिरा आहे का घरी? जिरा.
हाँ, फिर आठ डालो, सोप लगे तो आठ डालो, 20 की करो.
काय भाव आहे?
ती तोळ्यावर भेटत खरंच, पण त्याला महाग भेटत आहे.
कितीची? 60 रुपयाची.
1000 रुपये, 1200, 1500 अशी इलायची.
भाजीपाला तिकडे नाही भेटायचा, इकडे भेटेल सगळं.
काय घ्यावं ते समजत नाही मला.
भेंडी कशी दिली मावशी? भेंडी कशी दिली?
ती चार
20चे पावशे, 30च्या अर्धा. बर.
हे अर्धा किलो भेंडी द्या. हे कसं दिलं?
वाल कसा आहे? वाल कसा आहे वाल?
मोठी मोठी भेंडी मग टाका मावशी.
मग परत वापस कशी आणून द्यायची?
मिरच्या घ्यायच्या.
अर्ध्या खालीच चालल्या. 15 रुपये पावशेर. मग ते मोंढ्यातून आणलेलं पुरते. राहून दे, राहून दे, राहून दे, राहून दे. मोंढ्यातून जाण्याचे मिरच्या ते कोणाची घेऊ, राहून दे.
5 किलो तरी मंडीत गेला तर 5 किलो घ्यावं लागत आहे.
नाही नाही, ते किलो नाही किती तिथं.
आता आहे घरी.
पावशेर देऊन टाक, पावशेर देऊन टाक भैया. चल, तिकडून ते हे घेऊन ये पेटीकोटून.
आलू कुठे आलू तर दिसत नाही मला कुठं.
ते तिकडे पाटपाल इकडं.
भाजी घेऊ का?
काय मेथी घ्यायची का?
काय ताई, मेथी काय दिली?
राहून दे, नको. मावशी, झाडू कितीला दिला हा?
ठीक आहे.
प्लास्टिक 150चा.
अरे बापरे.
तो साधा.
प्लास्टिक केवढ्याला?
150.
150.
लयच रेट सांगितले हो.
कमी होईल ना. मी सांगितली तुम्ही नाही.
आणि ते बाजूचा ते निघून जातं ते.
30 रुपये.
किती म्हणले ते? 150.
हे 150 रुपये सांगितले.
घ्यायचं.
हेच घेतलेलं पुरं.
आणि हे कचरेवाला?
कचरेवाला 60 रुपये.
60 रुपयाचा.
70चा आहे, 60 मध्ये. ते मऊ.
<laughs>
कचरा पडतो, कचरा पडतो.
त्याच्यात कचरा निघतो ना लय मोठा.
घास येतो घास.
घास नाही, त्याच्यात सोडला तुला मोठा कचरा निघतो.
कचरा निघत येतो पण घास येतो.
मग त्यांचा त्याच्यावाला कचऱ्याचं नाव ठेवलेलं आहे मी त्याचं. कचरेवाला.
अर्धी घाण खालीच जाते त्याच्यामधली.
दादा, ते पडू द्यायचं आपोआप.
हे प्लास्टिकच चांगलं आहे, हेच घाण नाही पडत.
दोन्ही घे ना.
मावशी, दुकानात 100ला भेटतो हे, 120ला.
140 आहे भाऊ तू.
बा, मी 120 म्हणतोय.
130 आहे. 10 रुपये मला भेटू द्या.
दोन्ही घेऊ का?
काय?
एक घेऊ, मी घेऊ का एक?
नाही, हे काय कामाचं नाही आहे. हे निघून जात.
अरे बाहेर राहते ते बी.
प्लास्टिकची झाडू आहे ना,
मग ते घ्या.
प्लास्टिकची झाडू आहे ना.
प्लास्टिक झाडू.
ये
हा, एक घ्या ना.
घ्या 120.
घे.
प्लास्टिकची झाडू आहे मला प्लास्टिकची लागली.
अजून काय देऊ दादा?
ते नारळ घे आपल्याला, चल लवकर घे पटापट नारळ.
काय काय घ्यायचं?
इकडं धुंडीत बस, इतकं छान सामान होतं.
पाच नारळ द्या.
ए भैया, पाच नारियल. अजून काय देऊ?
बस.
नाही, बाकी घेतलं.
कुंकू, हळद, पूजाचं सामान.
नाही, ते घेतलं आता.
बाकी घेतलं सगळं.
कुठून घेतलं तुम्ही?
आम्हाला माहित नव्हतं, जर इकडे माहित असतं पहिले झालं असतं.
कुठे घेतलं दादा?
हे पलीकडं.
नाही, इकडं ना माहिती नाही इकडं.
काय दादा?
माहीतच नाही ना, इकडं आलोच नाही.
कसला कलर?
ते काय 100 रुपयाला ते असेच राहते सगळे.
हा, पतला एकदमच.
कितीला आहे?
चला जात का मी भविष्य कपडा तीन चांगलं मी वस्तू खरं मी येत नसतं माणूस.
जास्त उराल ना, 120 ला उराले. हिसाबान सांगा जरा.
100-100 रुपयाला येते ते.
मला 100ला पैसे घ्या, तुमच्या पैसे टाकून घेता ही टाइम बिचारा 10 द्या वस्तू.
ते
घ्यायचं आहे का?
हा, घे.
घे. 110 रुपयाला.
हा, मग तेच रेट द्या ना.
देऊन टाक ते, चला आपल्याला मग.
हा.
दे, घेऊन टाक.
टाकतो तिकडे.
300ला, 400ला दोन. अला थैली नाही का? आला थैली टाकून द्या ना.
कस दिले?
20 रुपये आलू कांदे 20.
कस दिले भया बटाटे?
20 20.
20 रुपये.
आलू 20, आलू 20, आलू 20. डबल दे रही चक्कर रे का?
दे मग 2 किलो. कोण छाटे असेल.
आलू 20, आलू 20, आलू 20, आलू 20.
1 किलो का 2 किलो?
आलू 20, आलू 20, आलू 20, आलू 20, आलू 20, आलू 20. 20 20 20. आलू 20, आलू 20, आलू 20.
1 किलो बस ना.
आलू 20, आलू 20, आलू 20. 140. 200 दे, 200.
हा माप सरळ आहे का?
हो ना दादा, सरळ ते खालीवर जागा आहे, ते खालीवर जागा आहे खाली. ठीक आहे.
अजून 1 किलो.
काय टाकायचं?
पन्नी नाही का?
नाही, पन्नी नाही. कांदे 50चे 2 किलो.
झाले असन ते 1 किलो.
50चे 2 किलो.
मेथी 20ला आहे. कोथंबीर?
कोथंबीर.
कोथंबीर, कोथंबीर 10ला 2 आहे का? घेऊन टाक इथून. पालक कच दिली? मेथी लयच महाग दिली हो.
मेथी दोन गड्ड्या, पालक 15चे दोन आहे ना? का टाकू पण आता कोणतं त्याच्यात का बस ना?
त्याच्यातच टाक.
20ला एक आहे. एक मेथी काय होणार आहे? कोथंबीर द्या एक. ते पलीकडची द्या, ही नका देऊ, ती पलीकडची द्या.
त्यांची तिकडे घ्या.
ती पलीकडची घे ना. चल. समोर इकडं त्या दुकानात तिकडं. चल मंडळी, आता बाजार झालेला आहे, आता खायचं घेऊ काहीतरी, शेव वगैरे घेऊ, निघू आता. आई बी थकली आता बाजार घेऊ घेऊ. हे वज घेऊन चालायला माझ्या, हे वज झाला आता. शेव काय पावशेर आहे? पावशेर द्या. शेव शेव पावशेर द्या ना.
20 म्हटले ना, एक 20 का और बोले की तू?
हे इकडून सांगितली. पावशेर बसून नाही जादा घ्यायची. लय दमलो आता वज वज घेऊ घेऊ. अजून काय घेतलं? गोडशेव. मुरमुरा नाही दिला? मुरमुरा मुरमुरा पावशेर घ्यायची. गोडशेव द्या पावशेर. अजून?